तर मस्त अशी भाजी झालेली आहे तयार आपली हॉटेलसारखी. बऱ्याच वेळेस काय होतं की पालेभाज्या फळभाज्या संपलेल्या असतात आणि असं वाटतं की आता भाजीला काय करावं. संध्याकाळच्या वेळेला तर खरंच हा प्रश्न पडतो. सकाळी तर कसं तरी टिफिनमुळे वगैरे पटपट काहीतरी होऊन जातं, परंतु संध्याकाळी परत काय करा भाजीला हेच कळत नाही. तर इथं माझ्यासोबत पण असंच झालेलं होतं. सध्या फळभाज्या पालेभाज्या संपलेल्या होत्या आणि फक्त बटाटे होते. मग म्हटलं नको आता बटाटं. तर मी काय केलं माहिती आहे का, इथं थोडंसं सोयाबीन वड्याची भाजी करणार आहे आणि ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे की कशी बनवते म्हणून. सोयाबीन वडे हे घरात किराण्यामध्ये आणलेले असतातच किंवा नाही तर नसले तर आपण पटकन दुकानात जाऊन आणू शकतो. पण पालेभाज्या फळभाज्या आता आणायला खूप मंडई जर दूर असली तर परत कधी जायचं कधी यायचं म्हणून हा प्रश्नच पडतो. तर तसंच मला झालेलं होतं, म्हणून मी इथं काय केलं, सोयाबीन वडे होतेच माझ्याकडं, मी किराण्यामध्ये सोयाबीन वड्याचं पॅकिंग आणत असते. तर सोयाबीन वडे होते तर सर्वप्रथम मी सोयाबीन वडे गरम पाण्यामध्ये भिजत घातले. त्याच्यानंतर थोडंसं किसलेलं खोबरं होतं, तर खोबरं, 3-4 हिरव्या मिरच्या, थोडंसं 2 तेजपान, 1 टोमॅटो कट करून घेतला स्वच्छ धुवून. तर हे पूर्ण थोडंसं मी फ्राय करून घेतलेलं आहे तेलामध्ये. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, टोमॅटो, खोबरं याची पूर्ण अशी पेस्ट करून घेतलेली आहे छान. तर हे पेस्ट करेपर्यंत कढाईमध्ये तेल टाकलं आणि आता हे सोयाबीन वडे एकदम छान भिजलेले होते आणि माझ्याकडं हिरवे जे मटार आहे म्हणजेच वाटाण्याचे शेंगा ज्या आहे तर त्या होत्याच फ्रीजमध्ये, म्हणून मी काय केलं ते वाटाण्याचे पण दाणे थोडेसे काढून घेतलेले आहे. जास्तीचे टाकायचे होते परंतु म्हटलं बरे थोडेसेच, तर खरं म्हटलं ती सोयाबीन वड्याचीच भाजी आहे, परंतु ते हिरवे वाटाणे होतेच तर टाकलेले आहे. तर ते पूर्ण पेस्ट वगैरे करेपर्यंत तेल छान तापलेले आहे. त्याच्यानंतर इथं तेल तापल्याच्या नंतर जिरे मोहरी टाकली आणि जी पेस्ट केलेली होती पूर्ण टोमॅटो, हिरवे मिरच्या, अद्रक, लसूण आणि खोबरं. आता यामध्ये ना कुठल्याही प्रकारचा गरम मसाला टाकलेला नाही मी. थोडंसं जे अद्रक लसूण कुटलेली पण होती खलबत्त्यामध्ये ती पण टाकली. ही पेस्ट टाकल्याच्या नंतर छान असं परतून घेतलं. थोडीशी अद्रक लसूण होती शिल्लकची राहिलेली खलबत्त्यात, तर म्हटलं कशाला इकडे तिकडे वाया गेलेल्यापेक्षा त्याच्यातच टाकून देऊ, म्हणजे छान असं फ्राय पण होईल आणि भाजीला अजून टेस्ट पण छान येईल. तर मी इथं काय केलं, तो जी पेस्ट वगैरे आहे छान परतून घेतली झाकण ठेवून. तर जेवढं आपण ही पेस्ट चांगली परतून घेतली तेवढं असं चव वगैरे छान येईल आणि भाजी पण छान लागेल. त्याच्यानंतर मी इथं लाल मिरची पावडर, थोडंसं धने पावडर आणि थोडीशी हळद. आता हिरवी मिरची 2-3च टाकलेली आहे आणि भाजी तर थोडीशी तिखट पाहिजे म्हणून मी इथं एक फुल चमचा भरून लाल मिरची पावडर घेतलेला आहे. हळद घेतली थोडीशी आणि धने पावडर घेतला. आता हे पण टाकल्याच्या नंतर छान असं परतू परतू घेतलं. खूप कमी तेल टाकलेले, असं जास्तीचं तेल वगैरे पण नाही. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, जास्त तेलकट वगैरे भाज्या नको.
हा मसाला पण चांगला तेल सुटेपर्यंत छान असा परतू दिलेला आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं जे मिक्सरचं भांडं होतं म्हणजे जी पेस्ट वगैरे काढली तेच मिक्सरचं भांडं विसळून मी इथं पाणी टाकलेलं आहे 1 कपभर. ती पण छान अशी परतून घेतली आणि आता ही पण पेस्ट पूर्ण म्हणजे पाणी टाकलेली पेस्ट झाकण ठेवून परत एकदा छान परतू द्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर मी इथं आता थोडंसं चमच्याला पण पाणी वगैरे टाकून घेणार आहे. म्हणजे थोडंसं चमचा आता चौखून हे आपण हलवलं म्हणून त्याला चमच्याला पण लागलेलं आहे, म्हणून थोडंसं आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता याला परत थोडंसं झाकण ठेवून परतू द्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. तर छान म्हणजे काय होतं त्याला मध्ये जर कोथिंबीर परतू दिली चांगली म्हणजे पूर्ण त्यालाच जर टाकली तर जळून जाते किंवा अशी भाजीवर छान वगैरे दिसत नाही. म्हणून भरपूर भाज्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मसाला वगैरे छान फ्राय झाल्याच्या नंतरच मी वरतून कोथिंबीर टाकते किंवा नाही तर मग वरतून पूर्ण भाजी झाल्याच्या नंतर वरतून टाकत असते. आता झाकण ठेवून छान अशी परतू देणार आहे मी ते, म्हणजे वरती तेल येईपर्यंत छान मसाला होऊ देणार आहे, शिजू देणार आहे. आणि तोपर्यंत मी काय केलं, जे सोयाबीन वडे होते ना, सोयाबीन वडे छान असे पिळून घेतलेले आहे पाण्यातून. त्याच्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता एकदम छान तरी आलेली आहे. पाणी जे टाकलेलं होतं ते छान असं आटलेलं आहे, मसाला छान शिजलेला आहे. म्हणजे जे पाणी टाकलं होतं त्याच्यात छान असा मसाला शिजला आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता तुमच्या जेवढी क्वांटिटी आहे तेवढं तुम्ही तिखट मीठ टाकू शकता. आता आमचे सध्या 3च मेंबर आहे जेवायला वगैरे, भाजी बघून तिखट मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर छान परत एकदा झाकण ठेवून छान परतू दिला. अजून छान असं वरती तरी आलेली तुम्ही बघितलंच आहे, म्हणजे त्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं जे सोयाबीन वडे भिजत घातलेले होते ते छान पिळून घेतले. सोयाबीन वडे आणि वाटाणे हे दोन्ही टाकून घेतलेले आहे आणि छान असं परत एकदा फ्राय करून घेणार आहे त्या मसाल्यामध्ये, म्हणजे तिखट मीठ त्याला छान लागेल. तर हे पूर्ण जे प्रोसिजर आहे ना तर कमी गॅसवरच चालेल, फुल वगैरे गॅस केलेलं नाही, कारण ही जी कढई आहे माझी तर थोडीशी हेवी आहे, म्हणजे जड असल्यामुळे काय होतं एक तर करपून वगैरे जातं, असं व्यवस्थित होत नाही, म्हणून मी कमी गॅसवरच चालू आहे. हा कमी गॅसच आहे, कमी गॅसवर भाजी चालू आहे. थोडीशी कोथिंबीर अजून होती वरतून परत टाकली आणि पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे इथं, म्हणजे जवळपास मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ही भाजी चांगल्या प्रकारे अशी शिजू द्यायची आपल्याला, म्हणजे सोयाबीन वडे तर भिजलेलेच आहे परंतु 1-2 उकळ्या घेऊन घ्यायच्या आहे. एकदम छान अशी भाजी होईल, तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्कीच करून बघा. आणि खरंच संध्याकाळच्या वेळेला असो की सकाळच्या नाश्त्याला असो की टिफिनला असो, तुम्हीसुद्धा खरंच एक वेळेस नक्कीच ट्राय करून बघा, कारण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. कुठलेही महागाईचे किंवा असे बाहेरून मसाले वगैरे आणून टाकले नाही बुवा असं काहीच नाही. कोणत्याही प्रकारचा गरम मसाला न वापरता ही भाजी केलेली आहे. तर खरंच खूप छान झाली, सुगंध पण खूप छान येत होता आणि एकदम म्हणजे अशी हॉटेलसारखी भाजी झालेली आहे असं मी नव्हते म्हणत, समर्थ म्हणत होता, कारण त्याने लगेच भाजी झाल्याबरोबर जेवण करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. तुम्हीसुद्धा एक वेळेस ट्राय करा आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे, मुलं आवडीने खातील. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.